फेक.
हा, आला बघ हा.
माय, ते काय राहिलं का चितडा राहीन होईन ना त्या माशाचा. गेली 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 गेली. मासे आहेत, मासे आहेत, हे मासे आहेत इकडं. पळ पळ पळ, इकडे मासे.
बस. कुठं फिरायला ते?
तू कुठं हिंडायलास?
भाज्या चांगल्या व्हायला नव्हते म्हणून मासे घ्यायला आलतो.
भाजी चांगल्या होईना होय तुला? लय चांगलं खाणार आहेस होय तू?
अरे बघ ना हे चांगले वाले.
बांधलंय कसं?
अरे बापरे, 4 किलो, 4-5 किलो आहे.
4-5 किलो. आता हे धुवून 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 चालविले ते.
अरे साईडला घे. धुवून खवले काढून.
हा.
धुवून खवले काढून.
झालं पाणी बी पण जा आता उतरून चलत तुम्ही, नाही तर मग तुम्ही जा गाडी सोडा आणि आम्हाला सोडाय.
बरं, पप्पाला घेऊन जातो तू इथं.
हो.
हा, फोटो काढ चल.
फोटो काढ रे, उतर खाली तू, चल.
अरे इकून इकून हा. हा, खरं असं इकून धर. इकून बरे घे हात.
ठापले काय म्हणते त्याला? ठापलं काय म्हणते त्याला?
चिलापी.
हा?
चिलापी चिलापी.
चिलापी.
चिलाट्या. अरे चिलाट्याचे डोळे एवढं मोठा कसा झाला येऊ? अरे माणसाच्या डोळ्या डोळा रे बाबा, मला खा म्हणलं तर मी खाणार नाही.
बघाय. नाही, पुढं बघ.
झाला मग.
झालं.
हम्म.
धर, धर, धर.
जरा असं. जरा काय कर.
हे आपलं धर रे बुवा, ती पाडती खाली नुसते खडे होते.
जरा ऐक ना.
हा.
ते स्टॉप कर आता जागेवर. आला तळ्याला गेले मासे घेऊन घराकडं, मी आले इकडे आता. कुहू कुहू कोकिळावाणी भीमा तुझी गाते मी गाणी. अरे धरले का सोन्या? चावन ना त्या हाताला. बाहेर या, जेवण करायचे राहिले काय नाही, तुम्हाला बघण्यासाठी इथवर आले मी. चला. पळाला का? कसे दिसते तर तुम्हाला पाण्यात मासे? गटला गटला नाही गटला. ते काय पडला वाटतं अलीकडे. अरा रा, इकडून तिकडे हावड्याला पाण्यामध्ये मासे गटत असत काय रे?
हो गटत बरं ह्यांना पाण्यामध्ये दिसायचे तर पुन्हा गटाचे लय धरते तर तिथंच होते बघ, मस्त पटांगणाला निघले होते बघ.
मासे रे बाबा कसे लय धरते.
येते अजून डबल कवा गटाचे तेवढे तर मासे इरी राहतच ना, इरी इजी. दिसला होता का सोन्या दगडापाशी तुला?
नक्की पाया घ्या.
हा बघ, हे आला बघ, हे ह्याला टपू लागलाय बघ. ह्यो, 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 ह्यो. मार मार सोन्या त्याला, मार मार मार. गटला तिथं ते गटला बघ. अरे त्याला टपू बसलाय ना, माघार फिरला बघ त्यो. हा कालीन हाणला इकडं, कोयतं टाकून दिलं त्याने. हा बा, हाण हाण गटला गटला.
लांब याला.
हा जवळ जवळ इतके लागत बस जाऊ नका की जवळ जवळ,
हो, इतक्या जवळ जवळ नका धरू. ज्याला गटन त्याला गटू द्या.
लांब लांब व्हावं लागतं. मग काय तर
हा, ज्याला गटन त्यालाच गटू द्या,
मारला हे नाही मारलाच. वर हात कर, वर हात काय. आ बाबा बाबा गटला गटला गटला.
मोठी चिलापी.
भयाने बी नेलं लय मोठे, भयाने पाच सहा नेले तर. दोनच होते बघ, दोनच होते ते. हो दोनच होते, दोन होते दोन. मग बघितलेले दोन.
दोन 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 किलोच्या धरीत होते महागले. तुम्हाला तर काय तिथं बोला तुमच्या वर होय.
त्यांचं काय
नेरकर तुमच्या तर तिथं वर येत असते ना माझं ना. इकडे नाही पोरं खाल्ले माणसं घ्या.
आता गटला आज घे, तेवढे दोनच होते बघ. ते एक बारका मागा मागा चढत होता, तो मोठा झाला. त्यात दोघा भावा भावाला गटले.
आणि 25 आता मासे धरून गेले.
हा, तुम्ही आलात पुन्हा लोकांचे बघायला.
बघा ना किती मासे धरले तो पोराने आज डबल.
कुठे?
हे काय सोन्याने न्याने. खाली उतरा, खाली उतरा ना, खाली उतरा. दिसते तेव्हा काय मी वरून दाखवले दोन मासे माहिती का, मी पकडले नाही पण दाखवले तर.
सोन्या, ऐ सोन्या, पोय ते लांबून लांबून लांबून.
लांबून लांबून हाणार आहे बाबा. हो
फिरत्या किती गाव रे?
दोन इकायच्यात का गेले ते घेणार.
दोन.
गांधात पैकी अगोदरचे हाणतात का काय करतात काहीच मेळ लागत नाही ह्यांचा.
पाणी लय मोठं असलं ना.
त्या पाण्यामध्ये माहिती का इथं इकडून तिकडून दोन चिलाब्या दिसल्या होत्या त्यांना. ते इकडून तिकडून तिथले तिथं जिड त्या माशाला बी सुधरत नाही कुंकड जावा म्हणून माहिती कमी पाणी असल्यावर.
अरे एखादा हुकून चुकून ह्याच्यात गेलेला लय दिसतोय पटकून.
ए, लागन त्याला, लागन प्रीतम सोन्या. लयच मोठी बाबा म्हणून. तेव्हा का सोन्याला दिसतंय का? उगाच काय करतो काय माहिती. वरी हात कर. हा, ये वरी आता. ए सोन्या, ये. कुठे तुझे मासे? ये वरी. आकाला भाजीला नाही काही, तुझ्या मम्मीला म्हातारीला जाय. ये बरं बाहेर, तुझ्या मायला घेऊन जायते मासे, नाही तर लय तुला धुणार आहे मी आता. ये वरी चल. हा, ठेवू त्यात का मोबाईल, चल.
किती त्यापेक्षा मासे? बरं, अजून एखादा हुडे का चालवणार घेऊन जा.
मी तुला म्हणते कुंकून गेला की तिकडून नाही का वाटवर यांगाय येतं का यांगायला?
मासे घेऊन येता येणार ना त्याला.
त्यांना दोनच दी आणि तुझ्या माईला दी एक आणि ते सोन्याला बाहेर म्हणावं कवर बी थांबू नका आणि जा.
नाही, सोन्याकडे सोन्याकडे घरी बी नेलेत ना लय मोठे.
नाही, एकच आहे म्हणलंय माझ्याकडं. एकच आहे म्हणलाय माझ्याकडं.
आहेत लय मोठे.
बाबा बाबा, हजार 3 किलो मासे ते 3.
त्याची बघू दे. हे 3 किलो मासे हो, 3 किलो मासे.
3 किलो मासे ते.
ह्यो मोठा आहे, ह्यो एकच 1.5 किलोचा आहे.
हो, ए धरा तसा फोटो काढून घेतो काकाचा. धरावा असं वरी कर, इकडे करा तोंड.
हं.
असं करा आडवे.
अहो काय दिसनात ना तुम्ही, चमकाय लागलात.
आता होय बाबा, हा बघा,
हा बघा, 3 किलो बरोबर ते 3 किलो बरोबरचे मासे आहेत बघा हे.
हे 1.5 किलोच्या आसपास आहे. हे किलो भर आहे आणि हे किलो भर आहे.
सोन्या पुढं पुढं ठेव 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 पुढं पुढं ठेव
ते बी 3 किलो.
3 किलो 3 किलो द्या, अर्धा किलो जाऊ
ते फोडा नाही त्याला.
हान हान
द्या.
हान हान
हान हान हान हान गट.
हा बघा,
की देवाला
अरे आला कडे, अलीकडे आला,
ये पुढं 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 ता पुढं ते.
किती? 300 द्या.
अलीकडे आला, अलीकडे.
300.
हा त्या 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 त्या
100
शंभर
द्यायचेत काय
रुपये किलो, 100 रुपये किलोनच आहे की.
शंभरनच भेटतंय. हो, तुम्हाला
तो गाय वय ओढून गेल्या होती असले चिला पाहतात 300 150 200 येतात.
अहो तुम्ही म्हणतात आम्ही इथं आम्हाला आम्ही हमेशा विचारणार ते खाणारे देणारेच इथं.
हां, 100
मग 200
बघा.
नाही ना.
रुपये देऊन टाकतो बघा, द्यायचे ना ते.
नाही नाही, मासा जास्त आहे ना.
अरे जा आपल्या घरी घेऊन रे, खा खरी खाऊ द्या.
ऐका ना, मासा जास्त आहे, ताजा मासा आहे.
ते आपल्या पिपल्या तळून मस्त पैकी जा.
200 रुपये देतो
ऐका ना,
नग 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 नाही ते नका रे, घरी घेऊन काय.
बघा, द्यायचेत का तुम्हाला? द्यायचे असले एक घरी
हा मग ते तिने बी म्हणते 200 रुपयामध्ये.
हे बघा, न्या खा, एखादा बघा, 3 किलो मासा नसला तर पुन्हा बोला.
अहो इकडे बघा, आम्ही काही व्यापारी नाही, आम्ही काय
मासे लय वरी नेले ताजे ताजे. हा मी व्यापारीच आहे.
आम्ही कुठे
ऐका ना, आम्ही बी घरीच खायला चाललो.
कवळे बाबा ही.
आम्ही
नाही तुमचं आणि आमचं नाही काही बरं का, हे आम्ही दोस्त कंपनी.
कंपनीचा नाही विषय, लय मोठे मासे आहेत ना ते.
250 दे 250.
भाऊ माझ्या व्हिडिओ काढायला लागला तो. हा का फोटो काढलाय माझ्याच गाडी बशी.
काय बस चल.
हा त्यांना ह्या सोन्याला काढ बाहेर चल. ते आता टाका ना भाऊ, काय तुम्ही बी लागला ते करायला. गुंडाळ गुंडाळ टाका ना त्याच्यामध्ये, गुंडाळा गुंडाळा ते एक एक हातात घेऊस तर कसले मासे ते.
गोंधळ गोंधळ. अरे म्हणे बस ना.
खाली चाललाय ते अजून बी पोरगा खालीच चाललाय.
रानात आहे ना.
सोन्या सापडतोय का? जाय म्हातारी आतुरतीनं वाट बघायला लागली तुझी, पळ.
उगाच इकडं तिकडं करतोय हे तोंड बर का. अरे इथं आहे सोन्या, हे पुढे पुढे आहे इथे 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 बघ, यो, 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 ते बघ, त्यो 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 हा की अलीकडे फिरला बघ माघारी, फिरला माघारी, हान हान. अरे तुझ्याकडे गेला तिकडे चोरी आता गेला. पळून पळून घासून घासून गेले तिला मोठे.
बोल त्यांच्यासोबत हा. बायको मिळून आहे, पुण्याहून आहे, तुमच्या लय टाइम आहे.
काय म्हणतात आहे रेंज ना बघा आमच्या गावाला बी कशी चालली ती बघा आमची रेंज. आवाज बी आहे ना. काय म्हणला? फेक.
हा, आला बघ हा.
माय, ते काय राहिलं का चितडा राहीन होईन ना त्या माशाचा. गेली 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 गेली.
आले हा.
काय झाला तो लयच भारी झाला ना तुम्ही.
झाल्या का दोन?
दोनच सोन्याच्या फेक राहीन ये वरी. आता का आम्ही कुठे घेऊन जाणार आहे त्यांना? आम्ही घेऊन जाणार आहे बा, आम्ही चाललात, आम्ही चाललात आता घेऊन चालला नाही आम्ही घराकडे नाही चालला, तिकडे चाललात पुढे. सोन्या बाहेर ह्याला काय करायचं कळत ना गड्या. इकडे इकडे इथं मासे आहेत, मासे इथं, हे मासे आहेत इकडे. पळ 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 इकडे मासे ये इथं इथं हे, हे, हे मासे तुला दाखवायला की आहे तरी तुला बघू वाटा नाही.
जाऊ दे, काटे टोचतील पोटात होतं मासे मध्ये काय.
<laughs> चल ए सोन्या चल के. कुठं धरले आता हे काय इथं इथे जा आणि तुझ्या म्हातारीला दे आव काही कायचंय तुला होय.
अरे मारली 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 नाही त्या हात घाल, हात घाल खाली त्या दगडापाशी गेली.
आपल्या मोठी नव्हती. हा ओढला ना, करा.
मारू द्या रे एखादी सापडू द्या त्यांना बी. ते उगाच नाटक करतोय, ते लय नाटक करतोय. हा
मायला लय रेटे टाकले तुम्ही ह्यांना.
यार भरा नाही भरा भरा ना भर ना सोना भर ह्याच्यात भर.
ए भर ना त्याच्यात टाक ना वरी पिशवी काय होत नाही काय
असू दे की मग काय व्हायला लागले टाकायचे ते आता घेऊन जायचं.
वरून टाक, वरून टाक आणि मस्त त्याला धुवा, वरून धुवा मस्त कीर्तन धुवा मस्त पैकी.
हा हा.
आता काही गिरायक नाही इथं, सोमवार आहे आज.
सकाळी बाहेर कावड्याला न्यायला बघितलं.
लगेच बरं हे काय इकडे
ते नाही ते 4 दिवसाचं पडलेलं वाटतं.
नको का टाक.
आता तुम्हाला खायला पाहिजेत की घरी
इकायचे तर होय रे इकायचेत काय?
कशाला इकायचे आता?
हा.
हा
नाही ऐकले मग 400 रुपये.
इकले का
तुम्ही सकाळ सकाळी 400 जिंकले इथं आले.
खरं? बरोबर जा बरं वागा म्हातारीला तुझ्या मासे खायला लई त्याला विडू बनवायला तिला विडू बनवायला होईल.
बरं 400 हे.
हा
जा.
सायकल घेऊन आलो.
त्याची सायकल त्याची गाडी आहे, जाय गाडीला अडकू.
हो जा जा गाडीला अडकवून जा. कुठं आहे गाडी?
तिकडं आहे वर.
मग त्या ह्याची सायकल घेऊन येते तिथं थांबन. मासे.